सोलापूर साईडला गेलं तर सर्रास आपल्याला या पिठावरच्या पोळ्या बघायला मिळतात. तर त्याच पिठावरच्या पोळ्या आज आपण बघणार आहोत, त्याचबरोबर कटाची आमटी पण बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी कुकरमध्ये मी इथं एक तांब्या होईल इतकं पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. पाणीला छान अशी उकळी आली की त्याच्यामध्ये मी एक वाटी हरभरा डाळ घातलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा होईल इतकं कच्चं तेल ह्याच्यामध्ये मी घातलेलं आहे. आता झाकण लावून आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत. छान डाळ शिजली पाहिजे. हे बघा, मस्त अशी डाळ शिजलेली आहे. आता एक भांडं घ्यायचं, त्याच्यावर चाळण ठेवायची आणि ही डाळ आपल्याला निथळून घ्यायची आहे. आता ह्याच्यापासून आपण पुरण करणार आहोत आणि जे खाली जे पाणी राहिलेलं आहे म्हणजेच जे येळवणी निघलेलं आहे त्याच्यापासून आपण आमटी बनवणार आहोत. डाळीतलं पाणी पूर्णपणे निथळलेलं आहे. आता ही डाळ आपण एका कढईमध्ये काढून घेऊया. एक वाटी डाळ घेतली तर एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि ही व्यवस्थित असं बारीक गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पाणी पूर्ण निथळल्यामुळे त्याला पाणी जास्त सुटलेलं नाही. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे छान असं एकजीव झालं की त्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही ह्याच्यामध्ये जायफळाची पूड पण टाकू शकता. इथं मी चिमूटभर मीठ पण घातलेलं आहे, त्यामुळे पुरणाला छान चव येते. आता पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता ही डाळ आणि गूळ पूर्णपणे शिजलेले आहेत. आता आपण ह्याच्यापासून पुरण करून घेणार आहोत. हे बघा, पूर्ण पाणी त्यातलं आटलेलं आहे. आता इथं मी पिठाचे चाळण घेतलेली आहे, कारण आपले जी डाळ आणि गूळ आहे ते व्यवस्थित असं पूर्णपणे छान शिजलेलं आहे, त्यामुळे कुठल्याही चाळणीवरून हे पुरण तयार होऊ शकतं. मी इथं पिठाची चाळण घेतलेली आहे आणि बघा किती मस्त पुरण पडलेलं आहे त्यातून. डाळ छान शिजली की पुरण लगेच तयार होतं. हे बघा, पुरण मस्त असं पडलेलं आहे. अशाच पद्धतीने सगळं पुरण मी करून घेणार आहे. गरम आहे त्यामुळे मी वाटीने ते केलेलं आहे. हाताने पण तुम्ही असं करू शकता, पण गरम गरम असतानाच पुरण अशा पद्धतीने करून घ्यायचं म्हणजे ते लगेच तयार होतं. गार झालं तर काय होतं की वेळ लागतो पुरण वाटायला, त्यामुळे गरम असतानाच वाटीने अशा पद्धतीने करून घ्यायचं. इथं पुरण तयार आहे. आता कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर चार वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ते चाळून घ्यायचं छान असं.
पीठ चाळून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीची कणिक मळतो त्याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ही चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी मऊसर अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आणि ही कणिक छान अशी मळून घ्यायची. जेवढी छान तुम्ही कणिक मळाल तेवढ्या पोळ्या तुमच्या मऊसूत होतात आणि फाटत नाहीत. कणिक मळून झाली की काय करायचं, शेवटी थोडंसं तेल त्याच्यावर टाकायचं आणि पुन्हा एकदा ती छान अशी मळून घ्यायची, म्हणजे पीठ पातळ होत नाही आणि मऊसूत असं होतं. आता हे मळून झाले की ही कणिक आपल्याला पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायची आहे. आता तवा गरम करायचा आणि आपल्याला पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. इथं पंधरा मिनटं छान असं पीठ भिजलेलं आहे, एकदम मऊसूत असं ते झालेलं आहे. चपातीला घेतो त्यापेक्षा थोडासा छोटा गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने खोलगट तो बनवून घ्यायचा पुरण भरण्यासाठी. आणि ज्या मापाचा तुम्ही गोळा घेतलेला होता त्याच मापाचा इथं मी पुरणाचा गोळा पण घेतलेला आहे. त्याच्यापेक्षा थोडासा जास्त घेतला तरीही काही हरकत नाही, कारण पिठाच्या पोळीमध्ये भरपूर असं पुरण बसतं. आणि अशा पद्धतीने तो मिटवून घ्यायचा. पिठाच्या पोळीचं हेच खासियत असते की त्याच्यामध्ये भरपूर असं पुरण बसतं. तेलाच्या पोळीमध्ये एवढं पुरण बसत नाही किंवा त्याच्यामध्ये जास्त पुरण झालं की त्या फाटतात, पण पिठाच्या पोळीमध्ये तसं नसतं, त्याच्यामध्ये भरपूर असं पुरण बसतं. आता गव्हाचं पीठ लावून आपल्याला ह्या पोळ्या अलगद लाटून घ्यायचे. जास्त पण दाबायचे नाहीत, अलगद हाताने आपल्याला त्या फोलार लाटून घ्यायचे. तवा व्यवस्थित तापवून घ्यायचा आणि गरम तव्यावरच ही पोळी छान अशी भाजून घ्यायची. आता तवा इथं मस्त असा तापून झाला की त्याच्यावर तेल सोडायचं आणि तेल सोडल्यानंतरच आपल्याला ही पोळी आहे ती तव्यावर सोडून घ्यायची, नाहीतर ती खाली चिटकू शकते किंवा व्यवस्थित भाजत नाही. त्यामुळे प्रत्येक वेळी तेल हे सोडायचंच. आणि आधी खालच्या बाजूने व्यवस्थित अशी भाजली की मगच ती पलटवायची आहे. कच्ची असताना अजिबात पलटवायची नाही, नाहीतर ती फाटण्याची शक्यता असते. हे बघा, खाली अशी व्यवस्थित भाजली की मगच आपल्याला ती पलटून घ्यायची आहे. पुन्हा भरपूर असं तेल लावायचं, म्हणजे ती दिसायला छान दिसते.
आता ती फुगायला लागलेली आहे. आता पलटवून घेऊया आणि दुसऱ्या साईडने पण तेल लावून घेऊया. हे बघा, मस्त अशी ती पोळी फुगलेली आहे. गॅस बारीक करायचा नाही तर ती पोळी करपू शकते, त्यामुळे गॅस मीडियम ठेवायचा किंवा थोडासा बारीक करायचा, कारण पोळी फुगली की ती लगेच भाजली जाते. अशाच पद्धतीने बाकीच्या पोळ्या पण आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता आपण आमटीची तयारी करूया. त्यासाठी मी इथं दोन चमचे तीळ, एक चमचा धने, एक चमचा जिरे आणि सुकं खोबरं घेतलेले आहे. त्याच्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं पण घेऊ शकता. आता हे मिक्सरमधून आधी तसंच कोरडं बारीक करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर त्याचबरोबर लसणाच्या पाच सहा पाकळ्या घालून घ्यायच्या आणि मग पाणी घालून आपल्याला ते एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आता ज्याच्यामध्ये तुम्ही आमटी बनवणार आहोत आहात ते पातेले गॅसवर ठेवायचं. त्याच्यामध्ये तीन चमचे तेल गरम करायचं. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी आणि ठेचलेला लसूण घालून घ्यायचा. त्याचबरोबर कढीपत्त्याची दहा बारा पाने घालायची आणि जे आपण मसाला बारीक केलेला होता तो त्याच्यामध्ये घालून छान असा एक दोन तीन मिनटं परतवून घ्यायचा. गॅस बारीक करायचा नाहीतर मसाला करपू शकतो. आता ह्याच्यामध्ये चिमूटभर हिंग, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, चवीनुसार कांदा लसूण मसाला चटणी घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये दोन तीन मिनटं ते परतवून घ्यायचं म्हणजे आमटीला छान असा कट येतो. हे परतवून झालं की काय करायचं, ह्याच्यामध्ये जे आपण येळवणी काढली होती ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये गरजेनुसार आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरमच पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. आणि चवीनुसार मीठ घालून ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. येळवणीची आमटी जसं जशी तुम्ही शिजवाल तशी तशी ती खूप छान लागते. हे बघा, मस्त अशी त्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर ती बारीक गॅसवर पंधरा ते वीस मिनटं मस्त अशी शिजवून घ्यायची. आमटी मस्त अशी शिजलेली आहे. शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकायची. इथं आपली कटाची आमटी किंवा येळवणीची आमटी तयार आहे खाण्यासाठी. तर गरम गरम पोळ्या, ही कटाची आमटी खूप छान लागते. तुम्ही पण याच पद्धतीने करता का ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि अशा साध्या सोप्या नवनवीन रेसिपींसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.